तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आपण आज बाहेर कुठे जाणार नाहीत आणि घरातले पण काही व्हिडिओ टाकणार नाहीत. तर आपण आज करणार आहोत अनबॉक्सिंग. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल कशाची अनबॉक्सिंग, तर मी सांगतो लगेच तुम्हाला. तर अनबॉक्सिंग आपण करणार आहोत mike ची, कारण आपल्याला mike ची खूप गरज होती, कारण जे बाहेरचं नॉईज पोल्युशन जे आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये येत होतं. तर चला आपण करू व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर चला करू व्हिडिओला आपण सुरुवात. चला तर भावांनो, आता फायनली आपल्याला आलेला आहे mike. तर याची आपण अनबॉक्सिंग करणार आहोत मित्राकडे जाऊन. तर चला आता जाऊ मित्राकडे आणि याची अनबॉक्सिंग करूया आणि कसं आहे mike बघूया आणि याची रेट पण काय आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतो मित्रांकडे गेल्याच्यानंतर. चला तर भावांनो, सध्या आता मी आलेलो आहे मित्रांकडं आणि मित्र जे खेळत आहेत ती पबजी खेळत आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो की त्या पबजीमध्ये जी एनिमी असते त्याला मारण्यासाठी ती पोरं कसं करतात बघा तुम्ही फक्त आता. तर चला मी तुम्हाला दाखवतो कसं त्यांना येड लागलेलं आहे पबजीचं. तर चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर भावांनो, आता मी आलेलो आहे बागेमध्ये. माया पाठीमागे काही विलास नावाचा माणूस आहे आणि हा जो माणूस आहे तो राहतो आफ्रिकेला. आफ्रिकेहून
तो थोडस लँडिंग चुकीची झाली त्याच्यामुळे. ए विलास विलास लाजू नको बाळा, ये.
आफ्रिकेहून हे आलतो वापस आणि विमानातून हे पडले खाली, म्हणून दोन्ही पण हात मोडले. तर तर चला आता बघूया, आपण करूया अनबॉक्सिंग. चला ओके,
टाकून दे ना, टाकून तिथे नाही झालं.
विश्वास कर ना.
हम्म.
नीट काढ जरा. हां काढ, ओढ जरा बाहेर. बा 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 mike आता काय ना इलाजची आता हवाच आहे.
हे असेल
ती काय चार्जिंग आहे वाटतं.
चार्ज
चार्जिंग कसं आहे? हां चार्जिंग आहे.
हा चार्जर आहे.
चार्जर.
हां ही mike दाखव जरा, mike कसा आहे. ही बारू
हे क्लिप
हम्म.
क्लिप. हां
लावायची
कुठं लावायची? शर्टला.
शर्टला, शर्टला दुसरीकडे नाही. हा हे ते
ही आयफोनचं आहे वाटतं बहुतेक. हां तर मित्रांनो, हे आहे आयफोनचं, हे काय आपल्याला लागणार नाही, आपलं अँड्रॉइड आहे.
हे काय कामाच नाही.
आणि हे जे आहे ती कनेक्टर आहे आवाज व्हॉइस ओव्हर करण्यासाठी, मोबाईल लावायचे आहे. आणि हे mike, तर हे जे mike आहे ते मी घेतले आहेत फ्लिपकार्टहून.
स्टार्टअप स्टार्टअप
तर तुम्हाला याची घ्यायची असेल माहिती, मी लिंक देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये.
हा असं लावायचं mike.
बालू काय ते बोल जाऊ.
नाही नाही
आजचे प्रमुख पाहुणे कोण आहेत मला
इकडे इकडे आफ्रिका. <laughs>
तर भावांनो, आता आपली जी आहे ती अशी mike ची जी काय रे अनबॉक्सिंग झालेली आहे.
अनबॉक्सिंग
तर चला मग भेटूया लवकर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
चला चला, हो लवकरच.
चला.
खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.